स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 2. पाठाचे नाव अश्मयुग दगडाची हत्यारे. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. ज्या काळातील हत्यारामध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण टिंबटिंब असे म्हणतो. ह्याचे उत्तर आहे अश्मयुग. 2. महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळील टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. ह्याचे उत्तर आहे गंगापूर. 3. पुराश्मयुगातील सुरुवातीची हत्यारे टिंबटिंब होती. ह्याचे उत्तर आहे ओबडधोबड. 4. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी कुशल मानव टिंबटिंब वस्तूचा घन वापरत असे. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे साबरशिंगासारख्या. 5. टिंबटिंब मानवाने दगडाची हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. ह्याचे उत्तर आहे बुद्धिमान. 6. मध्य प्रदेश होशंगाबादजवळ टिंबटिंब गावाच्या परिसरात अश्मीभूत कवटीचे अवशेष मिळाले. या प्रश्नाचे उत्तर आहे हथनोरा. 7. परसट पात्याची कुऱ्हाड म्हणजे टिंबटिंब होय. ह्याचे उत्तर आहे फरशी. 8. मध्याश्मयुगातील मानवाने मांसाळ बनवलेला पहिला प्राणी टिंबटिंब होय. ह्याचे उत्तर आहे कुत्रा. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. अश्मयुगाच्या काळाचे कोणते तीन कालखंड पाडले जातात? उत्तर, अश्मयुगाच्या काळाचे पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग असे तीन कालखंड पाडले जातात. 2. अश्मयुगाचे तीन कालखंड कशावरून पाडले जातात? उत्तर, अश्मयुगीन काळातील सापडलेल्या हत्यारांचे आकार आणि प्रकार यावरून या काळाचे तीन कालखंड पाडले जातात. 3. आघाततंत्र कशाला म्हणतात? उत्तर, एका गोट्या दुसऱ्या गोट्यावर आदळून दगडाचे छिलके काढणे या तंत्राला आघाततंत्र असे म्हणतात. 4. दगडाच्या धारदार छिलक्याचा वापर कुशल मानव कोणत्या कामासाठी करत असे? उत्तर, दगडाच्या धारदार छिलक्यांच्या सहाय्याने कुशल मानव कातड्याला चिकटलेले मांस खरवडणे, मांसाचे किंवा इतर पदार्थाचे तुकडे करणे, काठी तासणे इत्यादी कामासाठी करीत असे. 5. बुद्धिमान मानवाने हत्यारे तयार करण्यासाठी कोणते तंत्र विकसित केले? उत्तर, बुद्धिमान मानवाने हत्यार तयार करण्यासाठी दगडापासून लांब व पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले.
6. बुद्धिमान मानव हत्यारे तयार करण्यासाठी कोणत्या वस्तूचा उपयोग करीत असे? उत्तर, बुद्धिमान मानव हत्यारे तयार करण्यासाठी गारगोटीच्या वर्गातील दुर्मिळ दगड, हस्तिदंत यासारख्या वस्तूचा वापर करीत असे. 7. मध्याश्मयुगातील मानवाने कोणते प्राणी मांसावळण्यास सुरुवात केली? ह्याचे उत्तर आहे, मध्याश्मयुगातील मानवाने कुत्रा, शेळी, मेंढी या प्राण्यांना मांसावळण्यास सुरुवात केली. 8. नवाश्मयुग असे नाव का दिले गेले? उत्तर, या काळात मानवाने घासून गुळगुळीत केलेली दगडाची नव्या प्रकारची हत्यारे तयार केली, म्हणून या काळाला नवाश्मयुग असे नाव दिले गेले. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, 1. दगडाचे छिलके काढून हत्यारे बनवण्यासाठी पुराश्मयुगातील मानवाने आघात तंत्राचा वापर केला. 2. या तंत्राचा वापर करून त्याने दगडाच्या एकाच बाजूला धार केलेली तोंड हत्यारे तयार केली. 3. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी ताठ करण्याच्या मानवाने सांबरशिंगासारख्या वस्तूचा घन तयार करून आघात तंत्राच्या सहाय्याने वेगवेगळी हत्यारे बनवली. 2. बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात पुढीलप्रमाणे क्रांती केली. 1. त्याने दगडापासून लांब व पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. 2. या लांब पात्यापासून त्याने सुरी, तासणी, टोच्या, छिनी यासारखे विविध प्रकारची हत्यारे बनवली. 3. गारगोटीच्या वर्गातील दुर्मिळ दगड, हस्तिदंत यासारख्या वस्तूंचा उपयोग तो हत्यारे बनवण्यासाठी करू लागला. 3. आपली साधनांची निवड कशावर अवलंबून असते? उत्तर, आपली साधनांची निवड पुढील गोष्टीवर अवलंबून असते. 1. साधनाची उपलब्धता. 2. कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ऊर्जा याचा वापर. 3. अधिकात अधिक परिणामकारकता. 4. साधन वापरण्याचे सरावाचे साधलेले कौशल्य. 4. भारतात पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष कोठे कोठे मिळाले आहेत? उत्तर, भारतात पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष फारसे मिळाले नाहीत. पुढील ठिकाणी या मानवाच्या शरीराचे काही भाग मिळाले. 1. मध्य प्रदेशमधील होशंगाबादजवळील हत्तनोरा गावाच्या परिसरात एका स्त्रीची अश्मीभूत कवटी व खांद्याचे हाड हे अवशेष मिळाले. 2.
पुंडुचेरीजवळील एका गावात एक बालकाची अश्मीभूत कवटी मिळाली. 3. महाराष्ट्रात गंगापूर आणि चिरकी निवास ही काही पुराश्मयुगीन प्रसिद्ध ठिकाणे आहेत. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नाची कारणे लिहा. 1. लाखो वर्षापूर्वीच्या काळाला अश्मयुग असे म्हणतात. उत्तर 1. लाखो वर्षापूर्वीच्या काळातील मानवाच्या अवशेषाबरोबर जी हत्यारे मिळाली ती दगडाची होती. 2. हाडांची हत्यारे क्वचित मिळाली. 3. काड्या आणि फाटक्या नाशवंत असल्याने त्यांची हत्यारे मिळत नाहीत. अशा प्रकारे या काळातील हत्यारे ही दगडाचीच मिळतात, म्हणून या काळाला अश्मयुगीन असे म्हणतात. 2. कुशल मानवाला शिकारीचे तंत्र पूर्णपणे अवगत नव्हते असे दिसते. उत्तर 1. कुशल मानवाने जी तोड हत्यारे तयार केली होती त्याचा उपयोग फक्त कठीण कवचाची फळे किंवा हाडे तोडण्यासाठीच करणे शक्य होते. 2. दगडी छिलक्याचा उपयोग कातड्याच्या चिकटलेली मांस सरवणे, त्याचे तुकडे करणे, काठी तासणे इत्यादी कामासाठी होत असे. कुशल मानवाच्या मिळालेल्या हत्यारावरून हे दिसून येते की त्याला शिकारीची तंत्र पूर्णपणे अवगत झाली नव्हती. 3. ताठकणाच्या मानवाच्या अन्नामध्ये अधिक विविधता आली. उत्तर 1. कुशल मानवाच्या तोड हत्यारापेक्षा ताठकणाच्या मानवाने हातकुऱ्हाड, फरशी अशी अधिक प्रगत हत्यारे बनवली. 2. या सुधारलेल्या हत्यारामुळे त्याला छोट्या मोठ्या प्राण्याची शिकार करता येत शक्य झाले. 3. तो हरिण, ससा, गवा अशा प्राण्याची शिकार करू लागल्यामुळे त्याच्या अन्नामध्ये अधिक विविधता आली. 4. बुद्धिमान मानवाला एकाच परिसरात दीर्घकाळ वास्तव्य करणे शक्य झाले. उत्तर 1. बुद्धिमान मानवाने प्रगत हत्यारे बनवण्याचे तंत्र विकसित केले. 2. परिसराची माहिती करून घेण्याची त्याची क्षमता वाढली. 3. पशुपालनाबरोबरच नैसर्गिकरित्या उगवलेल्या धान्याची तो कापणीही करू लागला. या सर्व तंत्रात झालेल्या प्रगतीमुळे बुद्धिमान मानवाला एकाच परिसरात दीर्घकाळ वास्तव्य करणे शक्य झाले. 5. प्रगत मानवी संस्कृतीच्या वाटचालीची सुरुवात पूर्वाश्मयुगातच झाली होती असे मानले जाते. उत्तर 1. पूर्वाश्मयुगातील मानवाच्या टोळ्या झोपड्या बांधून एकत्र राहू लागल्या होत्या. 2. बुद्धिमान मानव कलात्मक वस्तू तयार करू लागला, गुहाचित्रे काढू लागला. 3. सामूहिक उत्सव करू लागला. 4. त्याने शंख, हाडे, प्राण्याचे दात यापासून मणी तयार केले. याचा अर्थ तो दागिने वापरू लागला होता. यावरून असे दिसते की प्रगत मानवाची संस्कृतीच्या वाटचालीची सुरुवात पुराश्मयुगातच झाली होती. प्रश्न पाचवा, टिपा लिहा. बुद्धिमान मानवाची बदललेली जीवनपद्धती. उत्तर, हवामानातील व पर्यावरणातील बदलामुळे मध्याश्मयुगातील मानवाच्या जीवनपद्धतीत पुढील बदल झाले. 1. शिकारीबरोबरच तो पशुपालन आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या धान्याची कापणी करू लागला. 2. शेतीमुळे तो वर्षातील काही काळ एक ठिकाणी वस्ती करू राहू लागला. 3. त्याच्या आहारात विविध वनस्पतीचा समावेश झाला. 4. त्याने कुत्रा मांसावडला. तसेच शेळी व मेंढी या प्राण्याच्या मांसावडण्यास सुरुवात केली. 5. तो शिकारीबरोबरच मासेमारी, कापणी, तोडणी अशी विविध प्रकारची कामे करू लागला. 6. त्यासाठी तो लाकूड, हाडे याच्या खाचा पाडून त्यात छोटी पाती घट्ट बांधून सुरी, विळे अशी अवजारे बनवू लागला. आज आपण अश्मयुग दगडाची हत्यारे या पाठाचे स्वाध्याय अभ्यासले. पुढील पाठाचे स्वाध्याय अभ्यासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.